लागतात. पुढच्या गाण्यापर्यंत पोहोचत असताना हीच सगळी मांदियाळी जोडत जावीशी वाटते. खरं तर हे क्षण भुलायला सोपं नाही बरं. जेव्हा असं ते म्हणतात की झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन कोवळी सोनं फुले, ही सोनं फुलं एखादी झुळूक अशीच नाही घेऊन येत, त्याच्या मागे कृपा लागते हो. आणि ही कृपा सदोदित श्रीधरजींबरोबर आहे. कारण काकांनी किती कष्ट घेतले असतील अहो. हे एक गाणं करताना त्यांनी गीतकार नितीन आखवे यांना सोळा वेळेला हे गाणं लिहायला लावलं होतं आणि त्यातनं नेमकी कडवी हुडकलेत. तर मी काकांना विचारलं होतं की काका हे सगळं कसं सापडतं, तर म्हणाले अगं एखादा संशोधक कसा शोधत जातो तसं शोधत शोधत जायचं असतं बघ. एखादा क्षण असतो की जे तुम्हाला सगळं लक्कन समोर येतं आणि उजळून जातं. ते म्हणत असताना पूर्वी एकदा भरतमुनींच्या नाट्यशास्त्रात मी एक कथा वाचली होती स्वाती मुनींची. कथा अशी होती की स्वाती मुनी हे गुरुकुल संपवून त्यांचं अध्ययन झाल्यावर जलाशयापाशी गेले होते आणि अवघ्या जलाशय भर कमळं फुलली होती. आज कशी कमळच फुलली आहेत ना, म्हणजे रसिक, शब्द, स्वर आणि पक्ष सगळ्या रूपात. आणि असो पुढे जायचं तर ह्या सगळ्या कमळांचा आधार घेऊन सांगायचं तर होतं काय, तर छोट्या मोठ्या आणि मध्यम आकाराची ही सगळी कमळं, त्याची पानं, आणि अचानक पाऊस पडायला लागला आणि बरोबर त्यातून नाद ऐकू यायला लागला, मधुर, गंभीर आणि रमणीय. तो स्वाती मुनींनी कानात भरून घेतला आणि ते अक्षरशः आपण धावत जातो तसे ते वेगाने त्या गुरुकुलात पोहोचले. विश्वकर्म्याला आज्ञा केली आणि त्याच्यानंतर वाद्य आणि संगीत घडलं असं म्हटलं जातं. शोध तेव्हाही होता, आजही आहे, पण कृपा लागते आणि श्रीधरजींसारखं अलौकिक पण लागतं, काहीतरी स्पर्श लागतो, त्याच्याशिवाय हे आम्ही हुडकतो आम्ही हो. ते म्हणतात तसं सकल संत गाथा आम्हीही घेऊन बसतो, पण काकांना का दिसतं? काका मला असं वाटतं आम्हाला अक्षर दिसतात आणि तुम्हाला साक्षात्कार दिसतो किंवा होतो, हा फरक आहे. कदाचित त्या गाथेतलं सकल पण तुमच्यापर्यंत पोहोचतं. पुढच्या गाण्यापर्यंत पोहोचताना एकाच वाक्यात सांगायचं तर आम्ही आहो लघुत्व पाहतो म्हणून संकुचित राहतो आणि आपल्यासारखे थोर गुरुत्वापर्यंत पोहोचतात म्हणून व्यापक होतात, ज्या जाणीव करून देतात की परमात्मा परेशू नसतो, गुरु परमात्मा परेशू असतो. ऐकूया.
हॅलो हॅलो हॅलो, थोडासा मला मॉनिटर द्या, मॉनिटर गेला एकदम. आ आ आ आ गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. देव तयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा, स्वये संचरा परेशु परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय. एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, एका जनार्दनी गुरुदेव. गुरुदेव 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 देव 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 गुरुदेव एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय. गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.